ओम नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला दहाव्या स्कंदातील अध्याय सत्तावीस सत्तावीसाव्या अध्यायामध्ये आपण श्रीकृष्णांना अभिषेक पाहणार आहोत श्री सुखाचार्य म्हणतात श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलून धरून मुसळधार पावसापासून गोकुळाचे रक्षण केले तेव्हा त्यांच्याकडे गोकुळात गोलोकातून कामधेनू आणि स्वर्गातून इंद्र आला भगवंताची अवहेलना केल्यामुळे इंद्र अतिशय लज्जित झाला होता म्हणून त्याने एकांत स्थानी भगवंताकडे जाऊन आपल्या सूर्याप्रमाणे तेजस्वी असलेल्या मुगुटाने त्यांच्या चरणांना स्पर्श केला तेजस्वी भगवान श्रीकृष्णांचा प्रभाव पाहून एकूण आपणच तिन्ही लोकांचा स्वामी असल्याचा इंद्राचा गर्व नाहीसा झाला आता तो हात जोडून त्यांची स्तुती करू लागला इंद्र भगवान आपले स्वरूप परमशांत रहित तसेच विशुद्ध सत्वमय आहे गुणांमुळे प्रवाह रूपाने भासणारा हा मायामय प्रपंच सर्वज्ञ आपल्या अशा आपल्या ठिकाणी नाही कारण तो अज्ञानामुळे उत्पन्न होणार आहे देहसंबंधामुळे हो उत्पन्न होणारे व दुसऱ्या देहांच्या उत्पत्तीला कारण असणारे लोभादी दोष अज्ञानी लोकांच्या ठिकाणीच असतात सर्वज्ञ अशा आपल्यामध्ये ते कोठून असणार तरी सुद्धा धर्मांचे रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्यासाठीच आपण शासन करीत असतात आपण जगाचे पिता गुरु स्वामी आणि शासन करणारे दुस्तर असे काल आहात आपण लोककल्याणासाठी स्वेच्छेने लीला शरीर प्रकट करून स्वतःलाच ईश्वर समजणाऱ्यांचा मान नष्ट करीत अनेक प्रकारच्या लीला करीत असतात माझ्यासारखे जे अज्ञानी आणि स्वतःला जगाचा ईश्वर मानणारे आहेत त्यांना जेव्हा कळते की भीतीच्या प्रसंगीसुद्धा आपण निर्भय असता तेव्हा ते आपली घमिंड सोडून देतात आणि गर्वरहित होऊन आपल्या भक्ता भक्तीच्या मार्गाचा आश्रय घेतात हे प्रभो आपली लिलाही दुष्टांनाही उपदेश देण्यासाठी असते प्रभो ऐश्वर्याच्या मदामध्ये दंग होऊन मी आपला अपराध केला आहे कारण आपला प्रभाव मला माहीत नव्हता हो हे परमेश्वरा आपण मूर्ख असणाऱ्या माझ्या अपराधाची मला क्षमा करावी पुन्हा मला अशी दुर्बुद्धी होऊ नये हे इंद्रा इंद्रियातील परमात्मन जे असुर सेनापती केवळ आपलेच पोट भरणारे आणि पृथ्वीला भारभूत झाले आहेत त्यांच्या वधासाठी आणि आपल्या कल्याणाचे दास असणाऱ्यांच्या उत्कर्षासाठी आपला येथे अवतार झाला आहे भगवान आपण पुरुषोत्तम असून सर्वात्मा वासुदेव आहात आपण यदुवंश स्वामी आणि सर्वांचे चित्त आकर्षित करणारे आहात मी आपणास वारंवार नमस्कार करीत आहे आपण आपल्या इच्छेनुसार केला आहे आपले हे शरीर सुद्धा विशुद्ध आहे सर्व काही आहात सर्वांचे कारण आहात आणि सर्वांचे आत्मा आहात मी आपणास वारंवार नमस्कार करीत आहे भगवान मी अभिमानी आणि अतिशय क्रोधी सुद्धा आहे म्हणूनच माझा यज्ञ केला नाही असे पाहून मी मुसळधार पाऊस आणि तुफान यांच्याद्वारे सर्व व्रज मंडल नष्ट करण्याचे योजिले परंतु प्रभू आपण माझ्यावर अतिशय कृपा केलीत माझे प्रयत्न व्यर्थ झाल्या कारणाने माझी गंभींड मुळापासून उखडून गेली माझे आपण माझे स्वामी आहात गुरु आहात आणि आत्मा आहात मी आपल्याला शरण आलो आहे श्री सुख म्हणतात जेव्हा देवराज इंद्राने भगवान श्रीकृष्णाची अशी स्तुती केली तेव्हा हसत हसत मेघाप्रमाणे गंभीरवाणीने ते त्याला म्हणाले श्री भगवान म्हणाले इंद्रा तू ऐश्वर्याने फार माजला होतास म्हणूनच तुझ्यावर कृपा करून तुला माझे नित्य स्मरण राहण्यासाठी मी तुझा यज्ञ भंग केला जो ऐश्वर्य आणि संपत्तीच्या मधाने आंधळा होतो त्याला हे दिसत नाही की मी परमेश्वर हातात दंड घेऊन त्याच्या शासनासाठी उभा आहे मी ज्याच्यावर कृपा करू इच्छितो त्याचे ऐश्वर नाहीश करतो हे इंद्रा तुझे कल्याण असो आता जा आणि माझ्या आज्ञेप्रमाणे वाघ तसेच कधीही गर्व न करता सावधपणे आपल्या अधिकाराचे पालन कर नंतर मनस्विनी कामधेनुने आपल्या वारसरांसह वारसरांसहधारी परमेश्वर श्रीकृष्णांना वंदन केले आणि म्हणाली कामधेनू म्हणाली हे श्रीकृष्णा आपण महायोगी आहात आपण स्वतः विश्वरूप असून विश्वाचे परमकारण आहात हे अच्युता संपूर्ण विश्वाचे स्वामी असलेल्या आपल्यामुळेच आम्ही सनाथ झालो आहोत हे जगाचे स्वामी आपण आमचे परम दैवत आहात आमचे आपणच इंद्र आहात म्हणून आपणच गाय ब्राह्मण देव आणि साधूजनांच्या रक्षणासाठी आमचे इंद्र व्हा ब्रह्मदेवांच्या प्रेरणेने आम्ही गायी आपल्याला आमचा इंद्र मानून अभिषेक करू हे विश्वात मन आपण पृथ्वीचा भार उतरविण्यासाठीच अवतार धारण केला आहे श्री सुख म्हणतात कामधेनुने भगवान श्रीकृष्णांना असे म्हणून आपल्या दुधाने आणि देवमातांच्या प्रेरणेने देवराज इंद्राने ऐरावताच्या तोंडेतून आणलेल्या आकाशगंगेच्या पाण्याने देवर्षी सह यदुनाथचा श्रीकृष्णांना अभिषेक केला आणि त्यांना गोविंद नाव ठेवले त्यावेळी तेथे नारद तुंबुरू इत्यादी गंधर्व विद्या धर्षिद्ध आणि चारण आले होते ते जगाचे पाप ताप करणाऱ्या भगवंताच्या यशाचे गायन करू लागले आणि अप्सरा आनंदाने नृत्य करू लागला प्रमुख देवता भगवंताची स्तुती करून त्यांच्यावर नंदवनातील नंदनवनातील दिव्य फुलांचा वर्षाव करू, वर नुंद करू लागल्या तिन्ही लोकांमध्ये परमानंद ओसंडून वाहू लागला आणि गायींच्या स्थळातून इतके दूध गळू लागले की पृथ्वी ओलिचिंब झाली नद्यांना वेगवेगळ्या रसांचा पूर आला वृश वृक्षामधून मधाच्या धारा वाहू लागल्या ना नांगरणी पेरणी न करताही जमिनीतून अनेक प्रकारचे औषधी अन्न उत्पन्न झाले पर्वतात दड दडून असलेली रत्ने बाहेर दिसू लागली परीक्षिता भगवान श्रीकृष्णांना अभिषेक झाल्यानंतर जे जीव स्वभावातच क्रूर होते ते सुद्धा क्रूरपणा विसरले अशा प्रकारे इंद्राने गायी आणि गोकुळाचे स्वामी श्री गोविंदांना अभिषेक केला आणि त्यांची संमती घेऊन देव गंधर्व इत्यादींसह तो स्वर्गाकडे निघून गेला अध्याय सत्तावीसावा समाप्त